शेतकरी जोमात गुढीपाडवा जोरात. राज्यातील सर्व 93,26,000 शेतकऱ्यांसाठी खूप एक अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे शेतकरी बांधवांनो, कारण की नमो शेतकरी सन्मान योजनेचा जो हप्ता वितरण होणार होता तो फायनली आज तिथे वितरण होणार आहे, जो की दिनांक 26 मार्च 2025 रोजी या संबंधीचा एक राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून एक शासन निर्णय GR देखील प्रस्तुत करण्यात आला होता. जवळपास 2000 कोटीच्या आसपासचा सर्व काही निधी या सर्व काही याच्या तपशीलसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून याला मंजुरी देण्यात आलेली होती आणि नवीन याद्यांच्या माध्यमातून 93,26,000 एवढ्या शेतकऱ्यांना राज्यातील नमो शेतकरीचे हे पैसे भेटणार. आता हा प्रश्न शेतकऱ्यांना इथे पडला की नेमकं आम्हाला हा 3000 रुपयाचा हप्ता घेण्यासाठी काय काम करायचे, जे की मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती जर येत्या काळात आम्ही 2 ऐवजी 3000 रुपये शेतकऱ्यांना देणार. आता हे कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार काय भेटणार नाही या संबंधित थोडक्यात माहिती आपण इथे जाणून घेऊया शेतकरी म्हणून. आणि तुम्हाला सांगू शकतो की राज्यातील आता बहुतांश शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम्स तिथे येणार आहे, ते प्रॉब्लेम्स कोणते ते देखील अगदी 2 मिनिटात आपण जाणून घ्या. व्हिडिओतील माहिती खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण, त्याकरता नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा शेतकरी म्हणून. आणि चॅनलवरती जर कधी मात्र नवीन आले असाल तर नक्कीच इथे चॅनलला देखील आता सबस्क्राईब करा. शेतकरी 30 मार्च 2025 रोजी म्हणजे पुढील 2 दिवसात जे की आता राज्यातील गुढीपाडव्याचा सण आहे, जे की हिंदूंचं नववर्ष म्हणून संबोधित त्याला केलेला आहे शेतकरी. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता राज्यातील शेतकऱ्यांना आजपासून जे की नमो शेतकरी सन्मान योजनेचा जो की प्रत्येकी लाभार्थ्यांना तो हप्त्याचं वितरण तिथे होणार आहे शेतकरी बांधवांनो. आता नमोचा सव्वा हप्ता येण्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला सांगू शकतो की यासाठी काहीच करायची गरज नाही शेतकरी बांधवांनो, तुम्हाला संपूर्ण काही हप्त्याचे पैसे तिथे येऊन जाईल. आता कोणत्या शेतकऱ्यांना कोणते काय प्रॉब्लेम येऊ शकते थोडक्यात तिथे सांगू शकतो. तर जसं की आपण मागील की काळात सांगितलं होतं की आता हे जे की शेतकरी बांधवांनो नमो शेतकरीचं हप्त्याचं वितरण जे की ऑक्टोबर महिन्यामध्ये करण्यात आलेलं होतं, जे की 5 ऑक्टोबर 2025 रोजी जे की 5व्या हप्त्याचं. आणि नमो शेतकरीचा जो आता 6वा हप्ता आहे तो जे की आता पण 2025 मध्ये जे की आता मार्चमध्ये वितरण होऊ लागला आहे. तर काय होत असतं तुम्हाला मी मागील पण बऱ्याच काळात सांगितलं आणि आता पण सांगू शकतो की जे की शेतकरी बँका काय असतात की सर्व काही IFSC code वगैरे जे बँकांचे असतात तर शेतकरी ते थोडक्यात तिथे चेंज करत असतात आणि त्याच्याचमुळे बऱ्याच काही शेतकरी बांधवांचे तिथे KYCचं अपडेट नाही, कारण की बँकेचा IFSC code तिथे चेंज झाला की थोडक्यात तुमचं काही लँड रेकॉर्डचं आणि KYC जे काही स्टेटस असतात आधार सीलिंगचे तिथे ते तिथे अपडेट करावे लागते. आता ज्यांचे तिथे अपडेट क्लिअर असेल त्यांना तर ते सुरळीत पैसे DBTच्या माध्यमातून त्यांना तिथे भेटून जाईल, परंतु ज्यांचे नसेल त्यांना ते की ज्यावेळेस त्यांची KYC केल्यानंतरच ते पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये पडेल, तत्पर्यंत त्यांचे पैसे तिथे होल्डिंगला राहील. पैसे तर त्यांच्या नावाचे त्यांच्या सर्व काही अकाउंटला तिथे येईल, परंतु ते थेट अकाउंटला ते येणार नाही DBTच्या माध्यमातून. काहींचा आधारचा प्रॉब्लेम, काहींचा लँडचा प्रॉब्लेम, अशा काही प्रॉब्लेम्समुळं तर हा एक प्रॉब्लेम्स तिथे येणार आहे. आता मुख्य प्रश्न हा शेतकरी बांधवांचा की मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केली होती की 3000 रुपये आम्ही तुम्हाला देऊ याच्यात निधीत वाढ करून, याच्या संबंधित तर माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये देखील जाणून घेतली होती. तरी पण तुम्हाला सांगू शकतो शेतकरी म्हणून कोणत्याही शेतकऱ्याला जे की 3000 रुपयाचा हप्ता इथे भेटणार नाही, कारण की शेतकरी बांधवांनो एक मुख्यमंत्री महोदयांनी एक मात्र की घोषणा सध्याच्या स्थितीला त्यावेळेस करून दिली, येत्या काळात ते त्याच्यावरती काही निर्णय घेईल अशी माहिती त्यांनी सूत्रांच्या माध्यमातून याच्या संदर्भात समोर आले. परंतु अद्याप तरी नमो शेतकरी संदर्भात जे की कोणती ठोस माहिती 3000 रुपयाच्या हप्त्या संदर्भात अद्याप तरी समोर नाही शेतकरी. तर शेतकऱ्यांना कोणालाही ते 3000 रुपये भेटणार नाही, फक्त 2000 रुपयाचा आज दिनांक 28 मार्च 2025 पासून हे हप्त्याचं वितरण होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांना पैसे आले त्यांनी नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा शेतकऱ्यांनो, आणि काय देखील तुम्हाला काय प्रॉब्लेम्स आहेत ते देखील कमेंट्समध्ये सांगा. आणि 3000 जे सुरुवातीला आपण हेडलाईनला लावलं होतं की शेतकरी जोमात काय आहे ते गुढीपाडवा जोरात असं तसं, तर शेतकरी म्हणणं हे एक म्हणायचं तात्पर्य आहे, असं काहीच नाही आहे. त्या 2000 रुपयांना तर शेतकऱ्यांचा काहीच तो इथं होत नाही, परंतु एक दिलासा असा आहे शासनाच्या असं तिथे त्यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले. तर हेच एक महत्त्वाचा अपडेट होतं. व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेटिव्ह वाटले असेल तर नक्कीच चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून त्या काळात बी असलेच महत्त्वाचे व्हिडिओज आपण सर्वांना या चॅनलवरती इथे बघायला भेटेल. तर मिळा का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.